या कथेचं आयोजन, नियोजन, संयोजन करणारी समस्त ग्रामस्थ मंडळी, त्यामध्ये प्रामुख्याने गावातील तरुणाई आहे. ती तरुणाई ज्या तरुणाईनं पारमार्थिक धुरा हाती घेतली. बुजुर्ग मंडळीला सांगितलंय, काळजी करू नका, देणगी कक्षा आम्ही सांभाळू, अन्नछत्र आम्ही सांभाळू, व्यवस्थापन आम्ही सांभाळू, धावपळ पळापळ जिथं करायची तिथं आम्ही आहे. बरोबर ना पटी? गावची एकत्रित आलेली तरुणाई आहे. त्या तरुणाईनं परमार्थात केलेला उच्चांक, टाळी वाजवा एकदा गावच्या तरुणाई करता. वा. गावातील समस्त तरुण मंडळी, प्रामुख्याने आमच्या संपर्कात आलेली आमचे बाबासाहेब भाऊ असतील, पाटील असतील, ही मंडळी यांच्या माध्यमातून तुम्हा श्रोते मायबापाचं घडलेलं दर्शन. इथं आल्यानंतर आमचे गणेशजी महाराज असतील, आमचे दुसरे महाराज जोशी महाराज, ही जी मंडळी आहे यांची भेट झाली आहे. कथा साथी करताना असणारे स्वरमूर्ती स्वर आविष्कार आमचे प्रकाशजी महाराज. आज सकाळचं कीर्तन दूर होतं, पळापळी प्रवास आहे, परंतु महाराज काळजी करू नका, जास्तीत जास्त दहा पंधरा मिनिटं अलीकड पलीकड हजर आहे आम्ही. आलेत आज आपल्या कथेकरता भजन सम्राट आमचे गोपालजी महाराज ढोमसे महाराज देखील उपस्थित आहे. आमचे सागरजी महाराज आहेत, आमचे मामा अण्णा मामा आहेत, तबला अलंकार ज्यांच्याकडे विद्यार्थी विद्याग्रहण करतात, तबला मृदंग क्लासेस ज्यांच्याकडे आहेत, असे गोड असे रत्न आमचे श्यामजी महाराज शिंदे सर आहेत. बँकेची ड्युटी पावणे पाचलाच आटपून पाच वाजेपर्यंत हायवे, साडेपाच पावणे सहा पर्यंत महाराज आम्ही एरंडगावमध्ये येऊन उभे. तुम्ही कधी, आम्ही पावणे सहाला तिथं आहे. ही परमार्थाची इमानदारी आहे. दिवसभर प्रापंचिक अवस्था, परंतु संध्याकाळी जे काम हाती घेतलंय ते पूर्णत्वाला न्यायचं आहे. असे गोड असे शिंदे सायझर वादक आमचे अविनाशजी महाराज शिंदे. साऊंड गोड आहे मिन्नाथ दादा. माणसाने अज्ञान झाकू नये, त्या परंपरेचे तुम्ही आहे. महाराज मी खूप दिवसापासून ऑपरेटिंग केली नाही, पण गावचं काम मी बसलोय, हरकत नाही. तुमचं ना आमचं वैर नाही. फक्त हे काय होतं माहिती का, दररोज बदल आहे, दररोज फिरणं आहे, त्याला शार्पनेस असावा, क्वालिटी असावी, लोक ऐकण्याकरता आली.
तरुणाई पळाली आहे. सात दिवसाचा कार्यक्रम करणं, परंतु महिनाभर आधी पळापळी धावपळे, सगळं नियोजन बसवणं आहे, आर्थिकतेचं बसवणं आहे, कुठं काय पाहिजे, कुठं काय उणीव आहे, ती उणीव दूर करणं आहे. पुनश्च एकदा गावच्या तरुणाईला या व्यासगादीवरून प्रणिपात करतो, विनम्र अभिवादन करतो आणि बुजुर्ग मंडळीला देखील धन्यवाद देतो. का बुजुर्ग मंडळींनी चाव्या सोडल्या, हातातली सूत्र सोडली आणि तरुणाईच्या हातात दिले. ते इंदुरीकर महाराज बोलत असतात, पंक्ती वाढायला तरुण असतात, धावपळ करायला तरुण असतात आणि गावच्या ठळक बातम्या कीर्तनकाराच्या मुखात अडकलेल्या असतात. परंतु इथं अभिनव आहे. या गावाचा उल्लेख महिनाभर कीर्तनात करावा सर. का हाती आलेल्या माहितीनुसार सर्वत्र धावपळ करणारी तरुणाई आहे. बेटात जायचंय नारळ घेऊन पूज्य महाराज महाराजांना सांगायचंय, महाराज अशा अशा तिथीला सप्ताहाचा आरंभ आहे गणेश बा, काल आहे आपलं येणं आहे. ते पाचारण देखील तरुणाईनं पूर्ण केलं. दुपारी हाती आलेली माहिती आहे, बरोबर ना पाटील? सगळ्या घटना सांभाळणारी तरुणाई आहे. आणि भाग्यवान तरुण तो आहे. तारुण्य अवस्था अशी आहे की त्या तारुण्यात मनुष्य भरकटू शकतो, वाम मार्गाला जाऊ शकतो, जीवनाची दिशा वेगळ्या दिशेला घेऊन जाऊ शकतो. परंतु ती तारुण्य अवस्था, तारुण्यातला वेळ परमार्थात जर खर्च कराल तर संत मालिका त्याला भाग्यवान समजते. कोणाला? जो तरुण कथा कीर्तनात स्वतःच आर्थिकत्व, सामाजिकत्व, देहझीज खर्च करतो ना तो.
करणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात,
इफेक्ट इफेक्ट
नटे हरी कीर्तनात,
अरे इफेक्ट नाही.
नटे हरी कीर्तनात. करणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, कीर्तनात. करणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरुणाईनं परमार्थ हातात घेतला, परमार्थाचं कार्य हातात घेतलं, त्याचं फलित परांबा जगदंबा अंबा माता याही पलीकडे संत सूत्र कथित करताय. परमार्थात गेलेला काळवेळ तो आगामी काळात सुफलतेला कामा येतो. चला, काल आपण गोड अशी कथा श्रवण केली की श्रीमद देवी भागवत या ग्रंथाचा जन्म कसा झाला. जन्म आपण बघितला. देवी भागवत प्रथमतः कोणी कोणाला सांगितलं? जन्मेजयाचा जो प्रश्न होता त्या प्रश्नाला समर्पक व्यासांनी ज्या ग्रंथाची नियुक्ती, ज्या ग्रंथाचं दर्शन, ज्या ग्रंथाला जन्म दिला त्या ग्रंथाचं नाव आहे श्रीमद देवी भागवत. शक्ती अधिष्ठान असं आहे, देवकुळात महत्वाचं आहे, संत कुळात महत्वाचं आहे आणि मानवी देहातही महत्वाचं आहे. फलित सांगितलं देवी भागवत श्रवणाचं. का देवी भागवत श्रवण करायचं, का कथा ऐकायची? कथेत घालवलेला काळ, चिंतनात घालवलेला काळ, त्या काळाची नोंद काळ गणना करीत नाही, यमगणना करत नाही. नकळत घडलेली पाप संपुष्टात येतात कथेत. जीवनात त्रुटी आहे संसारिकाच्या. श्रीकुळात वैधव्य प्राप्त झालं, मानवी देह मिळाला, अंधत्व प्राप्त झालं, पुत्रोत्पत्ती नाही, जीवनात संकट आहे, संसारात त्रास आहे. त्या त्रासाचा योग्य दिशादर्शक मार्ग म्हणजे श्रीमद देवी भागवत आहे. परिभाषा गोड आहे. पुढे व्यास सांगतायत, जन्मेजया, मी जे अलौकिक ज्ञान, ज्या शक्ती सामर्थ्याविषयी तुला सात दिवस सांगणार आहे, ती ज्ञान सामग्री, ती अधिष्ठान, ती परांबा, ती जगदंबा, ती आदिमाया, ती आदिशक्ती, त्या आदिमायेचा, आदिशक्तीचा मिळालेला कृपाप्रसाद काय असतो? श्रीमद भागवत आणि देवी भागवत याचा समन्वय साधत व्यासांनी ग्रंथाला न्याय दिलाय. बरं सर, व्यास मुनी बोलतात, जन्मेजय ऐक, श्राद्धदेव नावाचा राजा आहे. बाबासाहेब भाऊ झाकी तयार आहे आज? आहे ना का नाही? आहे. वा वा वा. मग तयारी ठेवा बरं का, आता ती कथा सुरू झाली आहे. श्राद्धदेव नावाचा राजा आहे. व्यासमुनी सांगताय, बाल्यावस्था लोटली श्राद्धदेवाची, बालपण संपलं, भर तारुण्यात पदार्पण करत असताना राजाचं ज्या राणीसोबत लग्न झालं त्या राणीचं नाव आहे श्रद्धा. राजाचं नाव बोला हो श्राद्धदेव. काय नाव? श्राद्धदेव. राणीचं नाव आहे श्रद्धा. रास नाव एक आलं, नावाची दोघांची सुरुवात एक आली. नमुना म्हणून, उदाहरण म्हणून ऐका. काही लोक ज्योतिषाला प्रश्न करतात, कर्मकांड वाखाडणाऱ्याला प्रश्न करतात. अण्णा मला संसारिक जीव गेला, पती पत्नी गेली, म्हणले महाराज आमच्या नवरा बायकोत सतत प्रश्न उत्तर आहे, सतत भांडणं आहे, काय कारण असेल? म्हणले तुमची नावं काय? दाम्पत्याने पटकन नावं सांगितली. म्हणले माझं नाव मधुकर, बायकोचं नाव मीना. इथं नाही कोणी ऐका. म्हणले दोघांच्याही नावाची सुरुवात म म्हणे आहे. मधुकर म आणि मीना म. दोघांची स्त्रिया नामावली एकाच नावाने सुरुवात आहे ना, मग त्याच्यामुळे तुम्ही जन्मभर म म करसाल, भांडणं करसाल. परंतु शास्त्र संगती अशी आहे, रास नाव एक असू द्या, नाव सामग्री एक असू द्या, परंतु विचाराचा समन्वय जिथं आहे ना तिथं कर्मकांडही फिकं आहे. फक्त विचार माणसाचे. प्रपंच कशाला म्हणतात, संसार कशाला म्हणतात? शास्त्राने स्त्री शक्तीला पुरुषत्वाच्या ताब्यात दिल्यानंतर ब्रह्मदेवाने बांधलेली कडी बेडी ती गाठ बांधल्यानंतर तिला एक शब्द आहे परमेश्वरा करता, ती पतीची अर्धांगिनी आहे. काय? अर्धांगिनी, अर्धांग आहे. ती दुःखातही शामिल आहे आणि सुखातही शामिल आहे. परंतु प्रतारणा काय झाली माहिती आहे? प्रतारणा अशी सर, प्रपंचात कटकटी वाढल्या, तंटी वाढले, प्रश्न उत्तर वाढले, तर माणसं सहज बोलतात काय असेल तर असो, पण आतापर्यंतच्या आयुष्यात आमचा असा एकही दिवस नाही आम्ही भांडलो नाही. होत आहे ना ते?
श्राद्धदेव नावाचा जो राजा आहे, जी अर्धांगिनी म्हणून लाभली तिचं नाव श्रद्धा आहे. की ज्या श्रद्धेला श्राद्ध देवाने पत्कारलंय, स्वीकारलंय, अंगीकृत केलंय, देव ब्राह्मणाच्या साक्षीनं विवाह संपन्न झालाय. जन्मेजयाला सांगतायत व्यास महर्षी, प्रापंचिक काळ लोटला, प्रापंचिक वेळ लोटली, प्रापंचिक अवस्था लोटली, काळ प्रपंचाचा पुढे सरकला. पुढे सरकणारा काळ, त्या काळात असं घडलं, घरातली चर्चा करतायत, नगरीतील प्रजा चर्चा करते आहे, नात्यातली स्नेहाची चर्चा करते आहे. आपला जो राजा आहे, राजाच्या वंशाला कुलदीपक नाही, पुत्रोत्पत्ती नाही. मग शास्त्रात काही अनुष्ठान सांगितले पुत्रोत्पत्ती करता. श्रीमद भागवतात पहा, जगाचा मालक अखिलकोट ब्रह्मांड नायक प्रभू परमात्मा श्रीकृष्णाला बायका किती हो? बोला पटकन, बोला ना, बोला ना, बोला ना. वा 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 वा, गणेशजी बा. त्यापैकी जांबवती नावाची जी पत्नी आहे, भगवंताची अर्धांगिनी आहे, तिला पुत्रोत्पत्ती नाही अण्णा मामा. मग जांबवतीला बाकीच्या तिच्या सवती बोलायच्या, हे पुत्रोत्पत्ती नाही, वांज म्हणून चिडवायच्या. ऐका बरं, शास्त्रात अधिष्ठानात काही पुरावे प्रकाशजी महाराज. कर्मधर्म संयोगानं एखाद्या माऊलीला पुत्रोत्पत्ती झाली नाही, पुत्रफल मिळालं नाही, वांजपणा भोगण्याची वेळ आली, तर शास्त्र असं सांगतंय, वांज स्त्रीला जिनं मुलं जन्माला घातलीत ना, मरणासन्न अवस्था भोगल्यात ना, जी व्यथा भोगलीत ना, बाळ किंवा अंत, त्याचं नाव बाळांत. एक तर आईचा अंत नाहीतर बाळ, दोन्ही समीकरण जुळून येण्याकरता कृपा त्याची लागते. त्या कृपा छत्रात जिनं वंशवृद्धी केली, परंतु कर्मधर्म संयोगानं आभाग, पाप, पूर्वसुकृत, काहीतरी विपर्यास, त्या अनुषंगाने पुत्रफल मिळालंच नाही, प्राप्त झालंच नाही. तर महाराजांची कठोर भाषा आहे, जिनं बाळाला जन्म दिला तिला ज्या वेदना आहे ते वांज माऊलीला, वांज स्त्रीला नाही येत, नाही येत. तिला दाखले महाराज, पण आता ती दाखली अशी गोड आहे. महाराज म्हणतायत, व्याली त्या यातना नाही हे वन.
नोहे वांजोटीच्या मना, नोहे बाजोटीच्या मना, नोहे वांजोटीच्या मना, नोहे वांजोटीच्या मना. ओ व्यालीच्या यातना, नोहे वांजोटीच्या मना, नोहे वांजोटीच्या मना, नोहे वांजोटीच्या मना, व्यालीच्या यातना, नोहे वांजोटीच्या मना, नोहे वांजोटीच्या मना, नोहे वांजोटीच्या मना.
व्याली त्या यातना. ऑपरेटर गायब झाला का? धन्य झालो आम्ही बरं का. वा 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 वा. नये बांधोटीच्या मना. काय त्रास असतो ना, मॅग्नेट असतो यात, बोलू नये. आणि त्याचे क्वालिटी जमली तर ही माणसं दररोज प्रवासी माणसं आहे, त्यात मी पण आहे. जेवण नसलं तर चालेल, परंतु कथाकाराचा, कीर्तनकाराचा, गुणवानाचा प्राण म्हणजे साऊंड आहे. मंडळी सगळं करतात, फक्त इथं कुचराई करतात. काय असेल असेल जाऊ द्या, आपल्याला वेळ साधायचा आहे. श्राद्ध देवाला जी अर्धांगिनी म्हणून मिळाली तिचं नाव आहे, बोला ना, विसरले तुम्ही? वा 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 वा, श्रद्धा. श्रद्धा राणी मालकाला बोलते, महाराज नगरीत चर्चा आहे आपली, गावात चर्चा आहे, नातेवाईकात चर्चा आहे. येईल का? हा आरतीपर्यंत येईल ना इथं? बरोबर आहे. मग चर्चा काय? पुत्रोत्पत्ती नाही, पुत्रफल नाही, वाजपणा आहे राजाला, वंशाला कुलदीपक नाही. मग घराण्याचे गुरु, परंपरेचे गुरु आहे.